नमस्कार युवक मित्रमैत्रिणींनो, युववाणी कार्यक्रमात मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतोय. तुमचा मित्र अंजर मुजावर. फ्रेंड्स, पंडित जवाहरलाल नेहरू नेहमी म्हणायचे, जर लोकांना जागं करायचं असेल तर त्या घरातल्या सगळ्या महिला वर्गाला जागृत असणं गरजेचं आहे. जेव्हा स्त्री तिचं पाऊल पुढं टाकते तेव्हा संपूर्ण कुटुंब, संपूर्ण गाव पुढं जातो आणि देशाचा विकास घडतो. युवक मित्र हो, आज की नारी सब पे भारी. हम्म हे फक्त बोलण्यापुरतं राहिलेलं नाहीये. नारी शक्ती, नारी सशक्तीकरण हे शब्द आपल्याला नवीन नाहीयेत. या दृष्टीनं स्त्रियांचं कर्तृत्व सिद्ध व्हायला लागलंय आणि हे आपण मान्य केलं पाहिजे. बर, आज मी हे का बोलतोय? तर ऑल इंडिया एनसीसी वुमन्स सायक्लोथोन कन्याकुमारी ते दिल्ली असा प्रवास करणार आहे आणि हो, ती आपल्या कोल्हापुरातून पास होणार आहे. हम्म याबद्दलची बरीचशी माहिती तुम्हाला जाणून घ्यायची उत्कंठा लागली असेल. याचसाठी आपल्यासोबत आज आहेत लेफ्टनंट कर्नल समीर मोहिते, जे आपल्याला या संदर्भातली सखोल अशी माहिती देणार आहेत आणि त्यांच्याशी बातचीत केली आहे डिफेन्स करिअर काउन्सिलर राजेश महाराज यांनी. चला तर मग ऐकूया त्यांची ही बातचीत.
नमस्कार. आज आपल्याबरोबर Lieutenant Colonel Sameer Mohite, training officer, Kolhapur group N C C आहेत. कोल्हापुरामध्ये अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान एक पाहुणे आपल्याकडे भेट देणार आहेत. तर ते पाहुणे कोण आहेत? तर नवीन कल्पनेप्रमाणे कन्याकुमारी इथून निघून न्यू दिल्लीमध्ये पोहोचणारी एक युवा संघटना, त्याचे काही उत्साही तरुण पार्टिसिपंट्स आहेत. तर संकल्पना अशी आहे की ही एक आहे सायक्लोथॉन, म्हणजे आपण ज्याला सायकल मोहीम म्हणतो ती सायकल मोहीम आहे आणि ती आहे राष्ट्रीय छात्र सेना याने प्रायोजित केलेली. आणि या मोहिमेमध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या आपण सरांच्याकडनं जाणून घेणंच योग्य ठरेल. तर सर, सायकल मोहीम आहे, त्याचा उद्देश काय, ती कुठून निघाली, कुठेपर्यंत पोहोचणार आणि यामध्ये किती पार्टिसिपंट्स आहेत आणि त्यांचं डेली रुटीन काय असेल, अशा अनेक गोष्टी आहेत. तर आपण सुरुवात करूया की ती नेमकी फ्लॅग ऑफ झाली आणि त्याच्या संदर्भात काय काय आपण घडामोडी घडल्या.
जय हिंद, नमस्कार. आता N C C at the rate seventy five mega cyclothon जे डिसेंबर दोन हजार तेवीस ते जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत महिला शक्ती का अभेद्य सफर वेस्टर्न म्हणजे पश्चिम रॅलीच्या नावाने कन्याकुमारी ते दिल्लीपर्यंत जवळजवळ आठ डिसेंबर ते चोवीस जानेवारी ती रॅली स्टार्ट होईल कन्याकुमारी विवेकानंद रॉक मेमोरियल जे आहे तिथून आणि एंड होईल दिल्लीमध्ये Republic Day contingent parade two thousand twenty four मध्ये. आता भारत देश ज्यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये स्वतंत्रता कमवली होती, आपण सगळं म्हणतो का स्वतंत्रता मिळवली होती, पण स्वतंत्रता मिळवली नव्हती, आपण ती कमवली होती.
तर त्याच्याबरोबर आणि त्याच्या एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये राष्ट्रीय छात्र सेना, ज्याला आपण नॅशनल कॅडेट कोर म्हणतो, त्याचं स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये झाली होती आणि आता त्याचे पंच्याहत्तर वर्ष म्हणजे प्लॅटिनम जुबलीच्या संदर्भामध्ये आता ही मेगा सायक्लॅथॉन जी संपूर्णपणे सिनियर विंगच्या गर्ल्स कॅडेट्स जे आहे त्यांच्या पार्टिसिपेशननी होऊन राहिली आहे, तर ती कन्याकुमारी ते दिल्लीपर्यंत एक महिन्याच्या जवळजवळ ह्याच्यामध्ये बत्तीसशे बत्तीस किलोमीटर अंतर ती जाणार आहे दिल्लीला. आता कन्सेप्ट असा आहे, एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये आपण जे स्वतंत्रता कमवली आणि त्याच्यानंतर जे काय आपण म्हणजे आपला जो रिझिलियंट पास्ट, जे म्हणजे चॅलेंजिंग आपला भूतकाळ होता पंच्याहत्तर वर्षामध्ये, आणि ज्याप्रमाणे आपण इकॉनॉमिक जायंट आणि एक रिस्पॉन्सिबल ग्लोबल लीडर म्हणून उभारलो आहे, तर त्याचा संदेश ते देण्यासाठी त्या हेतूनी ही मेगा सायक्लॅथॉन ऑर्गनाईज करण्यात आली आहे.
सर, आपण आता जसं म्हटलात की एनसीसीच्या स्थापनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि नारी शक्ती ही मुख्य संकल्पना याच्यामध्ये, तर जो फ्लॅग ऑफ जो झाला तोही खूपच इनोव्हेटिव्ह होता. आठ तारखेला विवेकानंद रॉक पासून ही मोहीम चालू झाली, तर ह्याचा जो फ्लॅग ऑफ म्हणजे आपण ज्याला झेंडा जो दाखवला गेला तो पण एका वीर नारीकडनंच दाखवला गेलेला होता आणि त्या म्हणजे लेफ्टनंट कर्नल आनंद म्हणून आहेत, त्यांच्या पत्नी प्रियांका आनंद जे शौर्यचक्र विजेते आहेत. त्यामुळे ह्याचा खूपच चांगला योगायोग साधला गेलेला आहे. तर आपण एक थोडंसं पुढे माहिती करून घेऊया की यामध्ये जे सहभागी झालेले जे कॅडेट्स आहेत तर ते किती आहेत, ते नेमके कुठल्या डायरेक्टरेटचे आहेत आणि त्यांचं सिलेक्शन कसं केलं, कारण ते तीन हजारपेक्षा जास्त किलोमीटर सायकलिंग करायचं आणि ते सुद्धा एक महिन्याच्या कालावधीमध्ये, ही निश्चितच सोपी गोष्ट नाही. त्यामुळं त्यांचं सिलेक्शन कसं झालं, त्यांना पूर्वीचा काही अनुभव होता का, अशा अनेक गोष्टी येतात आणि साधारण त्यांचं डेली रुटीन काय असेल, तर त्याचं नेमकं नियोजन कशा पद्धतीचं आहे?
ओके, करेक्ट, अगदी पर्टिनंट क्वेश्चन आहे. हा क्वेश्चन समजण्यासाठी आपल्याला हे जे सायक्लॅथॉन आहे त्याचा उद्देश काय आहे ते समजायला पडेल. सगळ्यात पहिला उद्देश ज्या आपल्या प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी त्यांची ही संकल्पना आहे, नारी शक्ती आणि महिला सशक्तीकरण हे दोन जे ऍस्पेक्ट्स आहे त्याला हायलाइट करणं. त्याच्यानंतर जे आजची युवा पिढी आहे आणि जे आजचे नागरिक आहे त्यांच्यामध्ये पॅट्रिओटिझम म्हणजे देशभक्तीची भावना, ग्रोथ म्हणजे प्रगती आणि आत्मनिर्भरताचा संदेश हे देणं. त्याशिवाय कॅडेट्समध्ये आणि जेवढे पण युथ त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये येईल त्यांना एक ऍडव्हेंचरची फिलिंग ज्याला म्हणतो आपण, ठीक आहे, ते विकसित करण्यासाठी आहे. आता तुम्ही बरोबर म्हणाले, ह्याचं जे फ्लॅगिंग ऑफ झालंय ते कन्याकुमारी येऊन झालंय, पण कन्याकुमारी ते झालंय विवेकानंद रॉक मेमोरियल, जे एकोणीसशे सत्तर मध्ये स्वामी विवेकानंद त्यांच्या सन्मानमध्ये हे बनवलं गेलं होतं. आणि असं म्हणतात पुराणमध्ये ही कथा आहे, देवी पार्वती त्यांनी त्या जागेला म्हणजे इंडियन ओशन आणि बे ऑफ बेंगॉल त्याच्या संगम तिकडे बसून एक तपस्या केली होती. तर हीच तपस्याचं एक प्रारूप म्हणून गुजरात डायरेक्टरेट, त्याच्यामध्ये एक Baroda N C C group headquarters Vadodara आहे, ज्याचे group commander brigadier N S Charang आणि तेरा सिनियर विंगच्या लेडी कॅडेट्स ते ह्या टीमच्या सदस्य आहे. त्याच्याशिवाय त्यांच्यामध्ये एक ॲडम ऑफिसर पण आहे, कर्नल व्ही एम सिंग, जे कमांडिंग ऑफिसर आहे वीस गुजरात बटालियन एनसीसी नवसारीचे आणि त्यांचा सपोर्ट स्टाफ आहे. आता हे जे मुली बत्तीसशे बत्तीस किलोमीटरचा सफर करणार आहे, ते रोज नव्वद ते शंभर किलोमीटरचा त्यांचा रोजचा पल्ला आहे. ह्या सगळ्या मुली फिजिकली आणि मेंटली, त्या म्हणजे फिजिकली फिटनेस तर त्यांचं सिलेक्शन झालंच आहे, मेंटल रोबस्टनेस बघितलंय, त्या व्यतिरिक्त त्यांची जी कम्युनिकेटिव्ह स्किल्स आहे, म्हणजे हे फक्त सायकल चालवून दिल्लीला पोहोचणं तोच फक्त उद्देश नाहीये, पण जागे जागेला जिकडे जिकडे हे लोक थांबेले वेगळ्या वेगळ्या ग्रुप हेडक्वार्टर्स, वेगळ्या वेगळ्या एनसीसी बटालियन्समध्ये जेव्हा हे हॉल्ट करेले तिकडे वेगळे वेगळे इव्हेंट्स, जसं नुक्कड नाटक आहे किंवा इंटरॅक्शन विथ लोकल लोकांबरोबर, लोकल इश्यूज आहे, नॅशनल इश्यूज आहे, आणि जे काय मेसेजेस आज जे मुद्दे आहे त्या मेसेजेसला युथला सांगण्यासाठी हे आहे. आता ह्यांचं जे प्लॅन आहे तर ते लोक चार ते पाच डिसेंबरला त्यांनी चालू केले, चोवीस जानेवारी पर्यंत ते लोक पोहोचणार आहे दिल्लीला. तर दर शंभर ते दीडशे किलोमीटरमध्ये जिकडे पण एनसीसीचं युनिट्स आहे, ते ग्रुप हेडक्वार्टर्स असू शकतं किंवा डायरेक्टरेट हेडक्वार्टर असू शकतं, कॅपिटल ऑफ the state असू शकतं किंवा नसू पण शकतं. हे वेस्टर्न ऍक्सिसचे जेवढे पण स्टेट्स आहे त्याच्यामधून हे जाणार आहे. आणि ह्याच्यामध्ये ते आपल्या इकडे एकोणतीस डिसेंबरला कोल्हापूर ग्रुप एनसीसी जी आहे, ज्याचं पाच डिस्ट्रिक्ट सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी अशा पाच डिस्ट्रिक्टमध्ये ज्याचं एरिया ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी आहे, ह्याच्यातून ते लोक पास होणार आहे. तर एकोणतीस तारखेला ही सायकल रॅली दुपारपर्यंत कोल्हापूरला पोहोचेल.
सर, आपण जो त्यांचा जो रुटीन सांगितला, तर आता मुख्य मुद्दा येतो की आपल्याकडे कोल्हापूरमध्ये ते येणार आहेत, तर ते कोल्हापूरमध्ये त्यांना आपण कधी रिसिव्ह करणार आहोत आणि त्यांना कुठेपर्यंत आपण एस्कॉर्ट करणार आहोत, आणि त्यामध्ये आपल्या कोल्हापूर ग्रुप मधल्या एनसीसीच्या छात्रांचा आणि खास करून गर्ल कॅडेटचा नेमका काय सहभाग राहणार आहे, आणि एक प्रकारचं कल्चरल एक्सचेंज म्हणा किंवा त्यांची थॉट प्रोसेस आपण जे म्हणतो की बाबा एक विचारांचे आदान प्रदान म्हणतो, तर अशा पद्धतीचे आपण काय कार्यक्रम आयोजित केलेत की जेणेकरून त्यांच्याकडून आपल्या इथल्या स्थानिकांना पण प्रेरणा मिळेल आणि अशा पद्धतीचे काही उपक्रम त्यांच्याकडूनही घेतले जातील की ज्याला आपण सपोर्ट करू.
एकोणतीस तारखेला दुपारी बारा ते एकच्या सुमारास आमचं ही धारणा आहे का हे लोक एनसीसी भवन कोल्हापूर जे शिवाजी युनिव्हर्सिटीचा पार्ट आहे तिकडे ही सायकल एक्सपिडिशन पोचेल त्यांच्या पूर्ण टीम बरोबर. ज्यावेळेस ते लोक तिकडे पोचेल तर त्यांचं एक भव्य आणि दिव्य अगदी फ्लॅगिंग सेरेमनी आम्ही ऑर्गनाईज केली आहे. तिकडे आता एक कॅम्प चालून राहिलाय. असे कॅम्प आमचे चालत असतात मागे हॉस्टेलमध्ये. त्या हॉस्टेलचं नाव आम्ही छत्रपती ताराराणी तालीम शिबिर ठेवलंय. एक कॅम्पमध्ये जवळजवळ साडेचारशे कॅडेट्स सहभागी असतात. त्याशिवाय इकडचे जे लोकल सायकलिस्ट एन्थुझियास्ट आहे किंवा शिवाजी युनिव्हर्सिटीचे जे इंटरेस्टेड स्टुडंट्स आहे किंवा स्टाफ आहे ते लोक त्या फ्लॅगिंग इन सेरेमनीचे पार्ट असेल. जसं त्यांचं फ्लॅगिंग इन होऊन जाईल मग आणि त्यांना एक हायटीचं आम्ही आयोजन केलंय. त्या हायटी नंतर मग जेवढे पण कॅडेट्स आहे, जेवढे जेवढे पण तिकडे उपस्थित ऑडियन्स आहे त्यांना हे लोक इंटरॅक्ट करेल. दीड ते दोन तासपर्यंत ते फर्स्ट हँड इंटरॅक्शन होईल. त्याच्यानंतर मग ते लोक तिकडेच रेस्ट करेल. चार ते पाच तासचं रेस्ट आणि जनरल ओरिएंटेशन कोल्हापूरचं आम्ही त्यांना सादर करू. त्याच्यानंतर संध्याकाळी आणखीन एक कल्चरल प्रोग्राम, एक लहान कल्चरल प्रोग्राम जे त्यांना पण आपल्या संस्कृतीविषयी सांगण्याचं आहे आणि त्यांचे जे मुद्दे जे त्यांनी बघितले आहे, ज्या जे एम्स घेऊन ते इकडे आले आहे ते एम्स ते लोक आमच्याबरोबर साजरे करू शकेल आणि ते तिकडे आदानप्रदान तसं होईल. तर तसा तो प्लॅन आहे.
सर, याबरोबरीनच असं विचारायचं आहे की एवढी मोठी सायकल एक्सपिडिशन चाललंय, सायक्लोथॉन आपण ज्याला म्हणतोय, तर त्यामध्ये त्यांना अनेक कठीणाईचा सामना पण होऊ शकतो, त्यांना करायला लागू शकतो. तर त्यांच्याबरोबर काही सपोर्टिंग स्टाफ आहे की नाही आणि त्यांचा रोल नेमका काय राहील? कारण केवळ सायकल चालवणं एक दिवसाला नव्वद शंभर किलोमीटर हा एवढाच एक उद्देश नाही, तर त्याच्याबरोबर ते लोकांच्याबरोबर पण इंटरॅक्ट करणार आहेत. तर त्या सपोर्टिंग स्टाफचा ह्याच्यामध्ये नेमका काय रोल राहील?
ह्याचा उत्तर मी दोन भागात देईल. पहिली गोष्ट, सपोर्टिंग स्टाफ म्हणजे आपण ॲडम प्रिपरेशन्स म्हणतो त्याच्या अंतर्गत घेईल. हो, एक कर्नल, जसं मी आधी सांगितलंय, कर्नल व्ही एम सिंग जे कमांडिंग ऑफिसर आहे ट्वेंटी गुजरात बटालियन नवसारीचे, त्याच्याबरोबर एक सुभेदार भरत पाटील आणि त्यांच्याबरोबर पाच नर्सिंग असिस्टंट जे मेडिकल कव्हर देणारे. हे लोक एक लाईट व्हेकल आणि एक मोठी व्हेकल जे एनसीसी आपण कॅन्टर म्हणतो त्या व्हेकलमध्ये त्यांना लीड आणि फॉलो करेल. बेसिक ह्यांचं एम आहे का जी व्हेकल लीड करतीये ती ट्रॅफिक जे आहे, कारण की ट्रॅफिक खूप जास्त असतं हायवेवर, त्यांना त्याच्या क्लिअरन्ससाठी आहे. आणि मागे जी ॲडम गाडी आहे, जी मोठी लोड बेरिंग व्हेकल आहे, त्याच्यामध्ये पूर्ण ह्यांचा ॲडम सपोर्ट स्टोर्स असतो पूर्ण. आणि जर कोणाला आत काय हे झालं, त्रास झाला, तर त्यांना तिकडे त्यांना त्या सायकलिस्टला त्याच्या सायकल बरोबर बसवू शकतात. That is one. पण आपल्याला लक्षात आलं पाहिजे का ही जी मोहीम आहे ती अख्ख्या भारत सारख्या राष्ट्राला नारी शक्ती आणि नारी शक्तीचं सशक्तीकरण या हेतवाने बांधलेली आहे. ह्याच्यामुळे ह्याचं प्लॅनिंग झालं आहे. तर त्याच्यामध्ये ज्या ज्या रिजनमधून ही सायक्लॅथॉन मोहीम जाईल तिकडे लोक बघेल का ही पूर्ण प्युअर फर्स्ट टाइम एनसीसीची सायक्लॅथॉन आहे, त्याच्यामध्ये मुली बत्तीसशे बत्तीस किलोमीटर सायकलवर जाणार आहे. तर त्यांनाही हे होईल का हो, जे आपण म्हणतो का जी आजची नारी आहे ती कोणापेक्षाही मागे नाही किंवा ते अगदी वरचढ करूनच आहे, तर तो पण संदेश हा दिला जाईल त्याच्याने.
निश्चितच तीन हजार तीनशे किलोमीटर सायकल चालवण्याचं हे धाडस मुलं सुद्धा दोन वेळा विचार करतील की अरे आपण जावं की नाही. आणि खरंच यांचा मेंटल टफनेस किंवा जे काही सिलेक्शन प्रोसिजर एकंदरीत आहे त्याच्याविषयी आपण निश्चितच दाद द्यायला पाहिजे, कारण जवळपास आठ ते दहा स्टेट्स ह्या प्रवास करत जाणार आहेत, लोकांच्यावर इंटरॅक्ट करत जाणार आहेत. तर सर, याच्यातून एक निश्चितच गोष्ट आहे की असंही वाटू शकेल की अरे ह्या मुली जात आहेत त्या एनसीसी स्पॉन्सर्ड एका मोहिमेमधून कन्याकुमारीपासून दिल्लीपर्यंत, तर आपल्या इथं अशा का होऊ नयेत किंवा कोल्हापूर ग्रुपनं असं काही इनिशिएटिव्ह घेऊ नये की कोल्हापूरमधून कन्याकुमारी किंवा कोल्हापूरमधून दिल्ली किंवा आणि अशा कुठल्याच एका ठिकाणी की ज्या हेतून हा ही सायक्लोथॉन केलेली आहे त्याच हेतू किंवा त्याच्यापेक्षा अजून काही नवीन आपण हेतू ठेवून असं काही करू शकतो का, किंवा आपण तसं आपण काही नियोजन केलेलं आहे का?
अगदी करेक्ट. म्हणजे माझ्या पण जाणकारीमध्ये ही वस्तू आहे. पास्टमध्ये आपण पण कोल्हापूर ग्रुपहून व्हेरियस सायकल रॅलीज कोल्हापूर ते पुणे किंवा कोल्हापूर ते साऊथमध्ये कुठेतरी अशा मोहिमा आधी काढल्या होत्या. कालांतराने त्याचं थोडं म्हणजे हे झालं की एनसीसीच्या ऍक्टिव्हिटीज एवढ्या जास्त फोकस्ड आणि एवढ्या जास्त वाईड स्प्रेड झाल्या आहे का ह्या सगळ्या ज्या ॲडिशनल ऍक्टिव्हिटीज आहे त्याच्यासाठी एक प्रकारानं म्हणजे ते मागे सरल्या गेल्या, दुर्लक्ष नाही झालंय, ते मागे सरल्या गेल्या आहे. बट नंदलेस हा पॉइंट मी माझ्याकडे घेऊन ठेवतो आणि जे हायर अप्स आहे, जसं इकडे एनसीसी ग्रुप हेडक्वार्टर्समध्ये N C C group commander Brigadier A S Walimbe त्यांना हा प्रस्ताव मी माझ्या डीब्रीफिंगमध्ये त्यांना मी देईल. त्या व्यतिरिक्त पण जर तुम्हाला आणखीन काय सुझाव असेल तर तुम्ही एक एनसीसीचे अल्युमिनाय आहे, पास कॅडेट्स आहे, तर ते पण तुम्ही येऊन तुमच्या माध्यमाने जे ऑनलाईन पोर्टल आहे एनसीसी अल्युमिनाय असोसिएशनचं त्याचं बॅकग्राऊंड घेऊन, भूमिका घेऊन ते तुम्ही येऊन त्याला सांगू शकतात. आपण निश्चित त्याच्याविषयी काही ना काही प्लॅन करू आणि एक असंच एक चांगली कुठची मोहीम जी आपण आपल्या एरिया ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी जे पाच डिस्ट्रिक्ट आहे किंवा बाहेर सायकल असेल किंवा दुसरा कुठचाही मोड ऑफ हे असू शकतं त्याच्यात आपण करू शकू ते.
इथं असे एन्थुझियास्ट बरेच आहेत, कारण आपण बघतो की त्या मुली सुद्धा अनेक साहसी मोहिमांमध्ये, साहसी खेळांमध्ये अग्रेसर आहेत भारतातल्या कुठल्याही राज्यांच्या पेक्षा आपण जर का तुलनेत बघितलं तर. त्यामुळे अशा प्रकारची मोहीम असेल तर फक्त मुलीच नाही तर मुलं पण यामध्ये सहभागी होऊ शकतात. वेगवेगळ्या मोहिमा आपण करू शकतो, त्याचं आपल्याला नियोजन करता येईल. सर, हा योगायोग खूपच चांगला आहे असं मी म्हणेन, कारण नुकतंच आपल्याकडं नौदल दिन साजरा झाला, त्यावेळेला ज्या पहिल्या कमांडिंग ऑफिसर होता, महिला कमांडिंग ऑफिसर होता, त्यांचा तिथं सत्कार झाला. आणि त्याचबरोबर ह्या महिला शक्ती, नारी शक्ती हा जो काही आपण म्हणजे एक संकल्पना ठेवलेली आहे की physically they are no way inferior to men, physically mentally दोन्ही हेतू जर का तुलना केली तर. त्यामुळं या मोहिमेमुळे खूप मोठा फरक पडेल आणि अशा मोहिमा या निश्चितच महिला सशक्तीकरण त्यामधलं एक पाऊल आपल्याला म्हणणं म्हणजे गैर ठरणार नाही. आपली राष्ट्रीय छात्र सेना ही एक ऑक्झिलरी फोर्स आपण म्हणतो किंवा राखीव संरक्षण दल, तर त्याच्यामधून जास्तीत जास्त संख्येनं अशा पद्धतीनं मोहिमा जर का झाल्या तर अल्टिमेट एनसीसीचा उद्देश आहे की त्यांनी आर्म फोर्सेसमध्ये मोठ्या प्रमाणात जावं. तर त्या दृष्टीनंही हा एक आपण म्हणू शकतो की बाबा महिलांनी आता फक्त काही ठराविक आणि पारंपरिकच गोष्टी करायच्या असं नाही, तर काही धाडसी खेळ किंवा या अशा पद्धतीच्या मोहिमांमध्ये सहभाग घेऊन एक वेगळा मार्ग अवलंबायचा आणि नवीन करिअर सुद्धा यामध्ये त्यांच्यामध्ये आवड निर्माण होऊ शकते. तर करिअरच्या गायडन्सच्या दृष्टीनं सुद्धा त्यांना बऱ्याच जणांना प्रेरणा ठरू शकतात की अरे महिला म्हणजे कुठल्याच पद्धतीनं कमी नाहीत, बत्तीसशे किलोमीटर ते सायकल चालवत आहेत, इतकं एक महिन्याचं अंतर घरापासून लांब, मोठे चॅलेंजेस त्यांना फेस करायला लागतील, वेगवेगळे अनुभव त्यांना सामोरं जावं लागेल. तर अशा पद्धतीचा मोहिमा आपण पण कोल्हापूर ग्रुपमार्फत आपण आयोजित कराव्यात आणि त्यासाठी आम्ही जे काही माजी छात्र सैनिक आहोत ते आमचे जे काही थोडेफार अनुभव आहेत ते त्या शेअर करून आपल्याला निश्चितच आम्ही आमच्याकडनं जेवढी होईल तेवढी आम्ही मदत आपल्याला देऊ. आणि अशाच आपण नवीन नवीन विषय घेऊन आपल्या श्रोत्यांच्या समोर येऊया की नवीन विषय आणि नवीन माहिती, त्यातून नवीन आपले काही उद्देश सफल होतील की ज्यातून युवकांना प्रेरणा मिळेल.
अगदी करेक्ट. आता तुम्ही विचार करा, फक्त राष्ट्रीय छात्र सेना एनसीसी ती ह्या सबंध विश्वाची सगळ्यात मोठी युनिफॉर्म्ड ऑर्गनायझेशन आहे. आता ही ह्याचे जे प्रतिनिधी आहे ते देशामध्ये भारतात जेव्हा नारी शक्ती आणि नारी सशक्तीकरणचा त्याच्या व्यतिरिक्त जी प्रगती झाली एक दशकामध्ये आणि जे बदलाव आपण बघितले आहे, हे काय म्हणजे काल्पनिक नाहीये, आपल्या समोरच ही प्रगती झाली आहे एकूण एक फील्डमध्ये, be it military, be it economy, be it sports किंवा सोशल इन्फ्रास्ट्रक्चर किंवा काही पण कुठच्या ह्याच्यामध्ये बघा, एवढी जास्ती प्रगती झाली आहे. त्याचा हा मेसेज अगदी जाणीवपूर्वक कॅरी करणं आणि जे युवा पिढी आहे त्यांना हे आवाहन देणं का तुम्ही या ह्याच्यात सहभागी बना, कारण की मागे राहून घरामध्ये राहून हे काय चालणार नाहीये, तुम्हाला पुढे यायलाच पडेल, पुढारीपणा घ्यायलाच पडेल. आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही ह्या राष्ट्राच्या प्रगती आणि ह्या राष्ट्राचा जे बदलाव झालाय त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही वरचढ होऊन जेव्हा तुम्ही भाग घेईल तेव्हाच ह्या अशा सायकल ॲथलेथन किंवा अशा जे इव्हेंट्स असतात त्याचा मग उद्देश सुरळीतपणे आणि अगदी निर्णायक ह्याच्यावर जाऊ शकतो.
ही जी सायक्लोथॉन आहे त्याचा उद्देश महिला सशक्तीकरण किंवा महिला सबलीकरण हे जरी असलं तर एकंदरीत जी ही आयोजक संघटना जी आहे राष्ट्रीय छात्र सेना, तर त्याचा उद्देश आहे की राष्ट्राला यामध्ये मोठ्या प्रमाणात छात्रसैनिकांनी संरक्षण दलांमध्ये अधिकारी म्हणून जॉईन व्हावं. तर अशा महिला सशक्तीकरण किंवा सबलीकरणामधून ज्या आपण मोहिमा ऐकतो त्यातून निश्चितच महिलांना म्हणजे खास करून गर्ल कॅडेटना यातून प्रेरणा मिळेल आणि ते मोठ्या संख्येनं संरक्षण दलांमध्ये अधिकारी म्हणून ते नियुक्त होतील. आणि या संदर्भात आपण एक सविस्तर आपण चर्चा करणार आहोत, पण ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला असं सांगायचं की या मोहिमेचा हेतू निश्चितच त्या दिशेनं वाटचाल करणारा असेल. सर, आपण असंही म्हणू शकतो ना की आज ही जी काही नारी शक्ती ही संकल्पना ठेवून ही जी सायकल मोहीम जी चाललेली आहे त्या मोहिमेतून ज्या प्रत्यक्ष सहभागी ज्या कॅडेट्स आहेत किंवा त्यांचे ज्यांच्यावर इंटरॅक्शन होणार आहे तर त्यांना निश्चितच संरक्षण दलांविषयी आकर्षण वाटेल. तर ते नेमकं काय होऊ शकेल त्याचा, म्हणजे आपल्याला काय पॉझिटिव्ह इफेक्ट होऊ शकेल आपल्याला असं वाटतंय, आणि यात कन्सिस्टन्सी कशी राहील?
करेक्ट. ह्या सायक्लॅथॉनच्या मीडियमहून जे कॅरियर अपॉर्च्युनिटीज विमेन म्हणजे इंडियन डिफेन्स फोर्सेसमध्ये ऑफिसर्स किंवा अदर रँक्स अशा कॅरियर ऑपॉर्च्युनिटीज जे ह्याच्यामध्ये आहे इंडियन आर्म फोर्सेसमध्ये, त्याच्याविषयी पण जेव्हा युवा पिढीचे लोक, जेव्हा तिकडचे लोक जे लोकल लोक आहे किंवा लोकल जे कॅडेट्स आहे किंवा लोकल स्टुडंट्स आहे, जेव्हा ते ह्यांच्याबरोबर इंटरॅक्ट करेल तेव्हा हे लोक त्यांना त्यांच्या बाबतीत सांगेले. आता संक्षिप्तमध्ये, कारण की ह्याचा उद्देश फक्त मेगा सायक्लॅथॉनचा होता, पण मी संक्षिप्तमध्ये ह्याला सांगण्याचा प्रयत्न करतो आणि ह्याच्यानंतर तुम्ही कुठचा एक स्पेशल प्रोग्राम ह्याच्यावर आपण करू शकतो.
हा आपण एक स्पेशल आपण हे करू शकतो याच्यामध्ये.
येस. तर पहिली गोष्ट का आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स ह्याच्यामध्ये women career opportunities for women चालू होतात सैनिक स्कूलमधून. आता एकूण एक स्टेटमध्ये एक एक सैनिक स्कूल आहे, आता वाढले आहे. त्याच्याशिवाय अख्ख्या ऑल इंडियामध्ये पाच मिलिटरी स्कूल्स आहे आणि त्याच्यावर एक राष्ट्रीय इंडियन मिलिटरी कॉलेज देहरादूनमध्ये आहे. आता ह्याच्यामध्ये पण ऑल इंडियाच्या ज्या एक्झाम्स आहे त्या एक्झाम उत्तीर्ण करून जे लेडी कॅडेट्स आहे किंवा गर्ल स्टुडंट्स आहे, ते not only cadets एनसीसीचे girl students आहे, ते ह्याच्यामध्ये ऍडमिशन घेऊ शकतात. आणि ह्या सगळ्या सैनिक स्कूल किंवा मिलिटरी स्कूल किंवा राष्ट्रीय इंडियन मिलिटरी कॉलेज हे स्पेसिफिक ह्याचा मेन उद्देशच आहे, हे मेन फीडर आहे जे इंडियन आर्म फोर्सेससाठी ऑफिसर कॅडरसाठी हे मेन फीडर आहे. त्याच्याशिवाय पण आता बारावी नंतर जे N D A National Defence Academy Khadakwasla Pune, त्याच्यासाठी पण हे लोक एलिजिबल झाले आहे गर्ल्स, तर ते एनसीसी कॅडेट पण असू शकतात किंवा त्याच्याशिवाय त्याच्या जे एनसीसी मध्ये नाही आहे ते पण असू शकतात, ते त्याला अटेम्प्ट करू शकतात. तर तीन वर्षाची एनडीएची ट्रेनिंग घेऊन एक वर्ष ज्या वेगळ्या वेगळ्या, जर ते आर्मी आहे तर I M A Dehradun आहे, नेव्हल आणि एअरफोर्सच्या वेगळ्या अकॅडमीज आहे, तिकडे घेऊन ते मग ऑफिसरसाठी एलिजिबल होतात. त्याच्याशिवाय पण डायरेक्ट ही जी एक्झाम आहे, जे कंबाईन्ड डिफेन्स सर्व्हिस एक्झाम, त्याच्याशिवाय एक डायरेक्ट एनलिस्टिंग पण असतं, जसं जज ॲडव्होकेट जनरल जे आपण वकीलकी म्हणतो ते पण त्याच्यामध्ये आहे. त्याच्याशिवाय मिलिटरी नर्सिंग सर्व्हिस आहे, ठीक आहे, ते पण आहे. आणि अशा खूपशा कॅरियर ऑपॉर्च्युनिटीज आहे जे आपल्याला माहिती नाही आहे. सविस्तर माहिती आपण मग पुढच्या कुठच्याही प्रोग्राममध्ये आपण देऊ, पण just to be on a correct side, आता विमेन एम्पॉवरमेंट, विमेन पॉवर हे फक्त शब्द नाही राहिलाय. ह्याच्यासाठी प्रधानमंत्री आणि खास करून एनसीसीच्या माध्यमाने एनसीसीचे जेवढे पण हे होद्देदार आहे ते अगदी खूपच जास्त सिरियस आहे. हा मेसेज सगळ्यांकडे जाणारच आहे आणि ह्याच्यानी फायदा होणारच आहे. एक जे आपण म्हणू शकतो एक ॲस्पेक्ट इंडियन आर्म फोर्सेस आहे, त्याशिवाय पण बाहेर दुसरीकडे ह्याचा मेसेज जाईल.
खरंय सर, महिलांना संरक्षण दलांमध्ये सुद्धा खूप संधी आहेत, पण वेळेअभावी आपण त्याची पूर्ण माहिती घेऊ शकत नाही. परंतु आपण या सायक्लोथॉनविषयी माहिती दिलीत त्याच्याबद्दल अत्यंत आभारी आहे आणि आपण लवकरच हा नारी शक्ती आणि त्यांच्यासाठी असणाऱ्या संरक्षण दलांमधल्या संधी किंवा इतरही संधी ह्याच्याविषयी आपण चर्चा करू. आणि आपले खूप खूप धन्यवाद. Thank you sir.
धन्यवाद. जय हिंद.
तर युवक मित्रांनो, पटलं ना तुम्हाला मी कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच का सांगितलं नारी सशक्तीकरण, आज की नारी सब पे भारी वगैरे वगैरे? पटलंय ना? नक्की ना? हम्म. तर all India N C C women's cyclothon Kanyakumari ते दिल्ली असा प्रवास करणार आहे हे आपण जाणून घेतलं. त्याचा प्रवासही सुरू झालेला आहे आणि ती कोल्हापुरातून पास होणार आहे हे सुद्धा आपण जाणून घेतलं. आणि कोल्हापुरात काय काय होणार आहे याची सुद्धा माहिती आज आपण घेतली. तर आपल्या शुभेच्छा त्यांच्यासोबत नेहमीच आहेत, पण कार्यक्रमात आता इथंच थांबायचं आहे. आजच्या या कार्यक्रमात all India N C C women's cyclothon Kanyakumari ते दिल्ली या प्रवासाबद्दल आपल्याला माहिती मिळाली. ही माहिती आपल्याला दिली लेफ्टनंट कर्नल समीर मोहिते यांनी आणि त्यांच्याशी बातचीत केली होती डिफेन्स करिअर काउन्सिलर राजेश महाराज यांनी. बरं आहे तर फ्रेंड्स, कार्यक्रमाची वेळ आता इथंच संपत आहे, पण आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या युववाणी कार्यक्रमात एका नवीन विषयासह. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.
निवेदन अंजर मुजावर, निर्मिती सहाय्य दिव्या अष्टपुत्रे, सादरकर्त्या तेजा दुर्वे. ही Akashwani Kolhapur केंद्राची निर्मिती आहे.